श्री स्वामी समर्थ सर्वांना तुमचं आपल्या स्वामी परिवारामध्ये खूप खूप स्वागत आहे. तुमचा आजचा दिवस खूप चांगला जावो आणि जातच असेल, कारण का आपण जर स्वामींची भक्ती केली, मनात श्रद्धेने स्वामींची जर सेवा केली तर स्वामी महाराज आपल्या सर्व इच्छा पूर्ण करतात. आणि हीच माझीही स्वामींच्या चरणी प्रार्थना आहे की तुमच्या सर्वांच्या, आमच्या सर्वांच्या स्वामी महाराज सर्व इच्छा पूर्ण करोत. जर तुम्हीही श्री स्वामी समर्थांचे भक्त असाल तर तुम्हालाही श्री स्वामी चरित्रबद्दलचे काही ज्ञान असेल. त्यात एक अतिशय प्रसिद्ध चौकोन आहे, मंगल भवन अमंगलहारी, म्हणजे प्रत्येकाचा मंगळ मंगल आहे. ह्याचनुसार ही चौपाई तुम्ही बऱ्याचदा ऐकाल. होय, असे म्हटले जाते की जर आपण आपल्या जीवनातल्या समस्यांमुळे अस्वस्थ झाला आहात आणि आपल्याला आता कोणतेही मार्ग दिसत नसतील तर मंगळवारी नक्कीच हे उपाय करून पहा. आज असे 3 उपाय सांगणार आहोत ज्यावर मंगळवारी श्री स्वामी समर्थ ही प्रसन्न होतात आणि तुमचे सर्व समस्या दूर होतात. परंतु होय, लक्षात ठेवा की तुम्हालाही उपाय सलग 3 वेळा करावे लागतील, कारण असे केल्याने तुमचे सर्व त्रास कायमचे दूर होतील. नंबर 1, या उपायासाठी तुम्हाला मंगळवारी कोणत्याही हनुमान मंदिरात एक लिंबू आणि लवंग घ्या आणि त्यानंतर हनुमानजी समोर लिंबूच्या वरच्या सर्व 4 लवंग अर्पण कराव्यात. आता हनुमानजीचा हा बीज मंत्र ओम ऐं भ्रीम हनुमते श्री रामदूताय नमः 108 वेळा जप करा. मंत्र जप केल्यानंतर हनुमानजीची इच्छा पूर्ण होईपर्यंत लिंबू आपल्याबरोबर ठेवा. हा उपाय केल्यावर तुम्हाला दिसेल की तुमच्या सर्वात कठीण समस्यांचेही निराकरण झालेले आहे. नंबर 2, या उपायासाठी तुम्हाला ओला नारळ जुन्या हनुमान मंदिरात घ्यावा लागेल आणि तेथेच मंदिरात हनुमानजी समोर उभे राहावे लागेल आणि नारळ तुमच्या डोक्यावरून पायापर्यंत 7 वेळा उतरून काढावा लागेल आणि तो फोडून तोडून टाका. मग हा उपाय केल्यावर तेथील मंदिरात बसताना फक्त 7 वेळा श्री हनुमान चालिसाचा पाठ करावा. असे केल्याने सर्व अडथळे दूर होतील. फक्त हे लक्षात ठेवा की हा उपाय करताना कोणीही आपल्याला व्यत्यय आणू नये. असेच उपाय, हा तिसरा उपाय केल्यावर तुमचे त्रास कायमचे सुटतात. यासाठी तुम्ही मंगळवारी हनुमान मंदिरात जाऊन नारळावर सिंदूर लावून स्वास्तिक बनवून हनुमानाला अर्पण करावे. त्यानंतर हनुमान चालिसाचे पठण करावे. असे केल्याने तुम्हाला लवकरच फळ मिळेल. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. आपला हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिलात यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि स्वामी महाराजच माझ्याकडून असे सेवा करून घेत आहेत आणि व्हिडिओच्या माध्यमातून त्यांचे संदेश विचार पोहोचवत आहेत. त्यामुळेच तुम्हाला स्वामींचे संदेश विचार कसे वाटतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. आणि स्वामी महाराज आपल्यासोबत नक्की आहेत. फक्त आपले कर्म चांगले ठेवा आणि स्वामींची सेवा सुरू ठेवा, मग आपल्याला कोणताही वेळ अडथळा अडवू शकत नाही. आपल्या कामात यश हे मिळणारच. चला मग आता आपण स्वामींचे 2 मिनटं नामस्मरण करूया. तुम्हीही माझ्यासोबत नामस्मरण करा, कारण का स्वामींच्या नामस्मरणामध्ये इतकी ताकद आहे की कोणताही प्रॉब्लेम असू द्या आपल्या आयुष्यात, तो दूर होणारच. स्वामींच्या नामांमध्ये जितकी शक्ती आहे तितकी कशामध्येच नाही आहे. त्यामुळेच आपण स्वामी समर्थांचं नामस्मरण करायला सुरुवात करूयात. श्री स्वामी समर्थ, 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 जय जय स्वामी समर्थ.